नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गावामध्ये महाप्रसाद आहे. तर गावात मोठी पंगत आहे. तर महाप्रसाद घेण्यासाठी आम्ही आता लॉनवर चाललेलो आहे आणि
आज आहे ना बाप्पा, जात तरी का?
भरपूर पाणी आलेलं आहे गावामध्ये. नेमकाच आताच पाणी झाला म्हणून जो स्वयंपाक आहे तो लॉनवर नेला आणि आता तिथंच इथून पुढच्या पंक्ती तिथंच होतील. ठीक. बाकी आपला राम राम कर एकदा.
हाय कर, हाय मामा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
हा, शाबास, हुशार आहे. ठीक आहे, भेटूया आता, जाऊ लॉनवर जेवायला. चला मंडळी,
चला चला जेवा, चला चला.
चला चला.
आदू आहे, आदूला चला.
हे बघा लॉन आहे, मातृछाया लॉन आमच्या गावाचा. चाललो आहे आम्ही आता जेवायला मंडळी, मित्रमंडळ. पाणी आला म्हणून ते भाजी भात ट्रॅक्टरात नेणं आणणं चालू आहे आता लॉनवर. पहिल्या गिरात बंडा हो, पीठ येतं का? पीठ धरेल येतं? हा,
नाव दाखव.
मातृछाया लॉन. मंडळी जमली आता भोजन करायसाठी. चला चला,
चला कुणाल, चल, पाणी आला तर.
अहो राहू द्या राहू द्या, गेलतो ना. नवरदेव होता आमच्या गावचे, भाई नवरदेव.
वा वा. चांगले नळदी आहे तिकडं. ठीक आहे, बरं झाली पाहून. बघू ना, खाली घ्यायला लागते का? तयारी चालू आहे आता जेवणाची. आपले मित्रमंडळ बसलेले आहेत खाली आता सध्या या परिस्थितीमध्ये. थंडगार माठचं पाणी आहे लॉनवर. बंडाभाऊ आणा लागले. घ्या हो सर, एक गिलास घ्या.
पाय द्या एक गिलास पाणी, एवढंच पिऊ द्या एकदा.
आता महिला मंडळीची पंगत बसलेली आहे सर्व लॉन मध्ये.
पूर्ण सप्त्याचा स्वयंपाक इकडे जाण्याचं काम पडलं म्हणाला.
हा, हे आपले परममित्र वैजनाथ. आता आम्ही वाढणार आहोत बायाची पंगत. चला आता मग वाढू पंगत आता जबरदस्त मध्ये. इकडे पंगत बसलेली आहे. आम्ही जेवायला बसलो आता, जेवण करतो आता मस्त. वाडे मंडळी चला, जेवण झाले मस्त, आता मोकळे झाले मंडळी. बघा, खूप मंडळीचे जेवण झाले आता, महिला मंडळीचे जेवण झाले.
गाडी आणली का रे?
नाही ना,
नाही ना, गाडी नाही आणली.
मग पटकन ये.
बर तुमची गाडी नेतो आता आम्ही.
पोराला सोडून दे ना एकदा.
बर ठीक, चला आता घरी जाऊ. तर मित्रांनो, आता मी माझ्या कोठ्याकडे आलेलो आहे आणि नेमकीच वगार पाजली, बाहेर बांधली आणि खा टाकलं तिले. आता वगार चारा खात आहे मस्त, पोरं बसलेले आहेत. पीके सर आले बाहेर फिरायला चला म्हणतात, तर येतो आम्ही आता वॉकिंग करून जराशी. आणि इकडे बघा, आम्ही हळद टाकेली, हळदीवर आता झाकण टाकले, बंदे पॅक करून टाकले. आणि पीके सर म्हणतात तसं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हळद असताना पाणी आलेलं आहे. आणि आतापर्यंत दोनदा पाणी आला मित्रांनो, आणि तीनदा चारदा आम्ही चावळे टाकले काढले. दररोज सकाळी काढायचे, संध्याकाळी टाकायचे, असे 4-5 वेळा चालू आहे हळदीचा कुटाणा.
पाण्याच्या टायमामध्येच आली हळद आमची. तर ठीक आहे, काय अडचण नाही. आता जरासं काम तर करावंच लागेल ना, पैसे कमवायचे म्हणल्यावर तर काम करावंच लागत असते, त्याबद्दल काय नाही. वातावरण बाकी आता मस्त उघडलेलं आहे, झकास झालं जरासं, कुठं मोठं आभाळ आहेच. तर अडचणी येतच असतात शेतकऱ्यांना, मेहनत करावंच लागत असते.
सध्या किती
तर ठीक आहे,
हाय गाईज.
सध्या एवढा आहे ना तू?
मित्रमंडळ आता पंक्तीवर जेवण करून आलेलं आहे, तर मस्त सट खाऊन पिऊन आता फिरा लागले, खाणं पिणं अंगात या लागली, बुंदी अंगात या लागली आता यायच्या आहे का, पोराच्या अंगात बुंदी आलेली आहे आता.
एवढा एवढा उद्या एवढा बराबर वाढते हाईट वाढते. तुझा
बुंदी बुंदी खाली बुंदी.
आता थंड थंड काही ठीक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला आपला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching this video. धन्यवाद. ठीक आहे सर,
बोला बोला चला.
लय हसा लागले तुम्ही,
काय म्हटले?
लय हसा लागले. काहून हसा लागले आम्हाला सांगा, आम्ही बी नाचतो. लयच माहीत चालू आहे. हा
हा मुलगा हसवला.
असं का?
हा गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण, म्हण गाणं, म्हण गाणं, हा म्हण गाणं, परदेश म्हण गाणं म्हणते पोरगे.
हा म्हणा म्हणा, एक गाणं म्हणा. ठीक आहे, Okay bye.
लय भारी.
बाजीगर ओ बाजीगर,
त्याचा बाप म्हणते ओ, तिचा बाप लगे असं ओ बंद करावं ते.
हा हा ओ ओ बाजीगर ओ.
चला चला योगीला चला.
हा एकदा सर कसा करतात विकास भाऊ, कसे करतात सांगा.
विकास भाऊ, हे विकास भाऊचा मुलगा सिंगर आहे.
हा
हे दोघं गाणं म्हणतात, आपला जमत नाही गाणं म्हणणं. चला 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 बंद करा ब्लॉग.
ठीक आहे सौरव
म्हण सौरभ.
बाजीगर.
हा बाजीगर म्हण म्हण म्हण
हा हा म्हणा म्हणा
आपल्याला येतच नाही,
म्हणा ना
येत नाही हो.
म्हण म्हण म्हण. परदेशी परदेशी म्हणे.
परदेशी.
परदेशी परदेशी म्हण.
ठीक.